Kalyan पश्चिम येथील गणेशनगर परिसरामध्ये मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वारामुळे पुन्हा एकदा झाड पडून तीन घराचं मोठं नुकसान झालं आहे. मी सध्या उभा आहे गणेशनगर परिसरामध्ये आणि आपण पाहू शकता या ठिकाणी पाळू जे कुटुंब आहे ते या ठिकाणी राहत होतं आणि याच घराच्या अजून दोन घरं बाजूला असे तीन घरावरती ताडाचं भलं मोठं झाड अचानक सायंकाळी पडलेलं आहे आणि ते पडल्यानंतर या ठिकाणी घरामध्ये असलेल्या दोन जण जे आहेत ते जखमी झालेले आहेत. सध्या त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर अग्निशामक दलांनी तातडीने धाव घेत वाटेवरती येणारं जे झाड आहे हे या ठिकाणून हटवलं आहे. मात्र घरावरती पडलेलं झाड हे परिसरामध्ये विद्युत पुरवठा नसल्याने या ठिकाणी तसंच आहे. उद्या सकाळी हे झाड काढणार असून दिवाळीच्या सणसुदावरती जे कुटुंब आहे ते पूर्णपणे रस्त्यावरती आलेलं दिसून येत आहेत. सध्या पाहिलं तर परिसरामध्ये मोठं भीतीचं वातावरण आहे. सायंकाळपासून अवकाळी पाऊस, परतीचा पाऊस जो आहे तो मुसळधार पाऊस पडल्याने एकीकडे सगळ्या नागरिकांची तारंबळ उडली असताना दुसरीकडे पाहिलं गेलं तर आता जीवावरती देखील परतीच्या पावसामुळे काही लोकांच्या जीवावर देखील बेतण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर रात्रीच्या वेळेला सकल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन दिनेश जाधवसह सुनील जाधव, TV9 Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.